नमस्कार प्रेक्षक, marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. बीड लोकसभेची उमेदवारी pankaja munde यांना मिळाली महायुतीची. भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आहेत pankaja munde. गेल्या अनेक दिवसांपासून या लोकसभा उमेदवारीची म्हणजे महायुतीच्या उमेदवारीची फार मोठी चर्चा होती. अनेक जणांना प्रतीक्षा होती आणि ती प्रतीक्षा अखेर संपलेली आहे. pankaja munde यांना महायुतीकडून बीड लोकसभेच्या उमेदवारी मिळालेली आहे. आता pankaja munde ही उमेदवारी घेणार नाहीत अशा प्रकारची चर्चा होती. त्यांनी स्वतः अनेक वेळा म्हटलं होतं आणि अखेर त्यांनी आज पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की ही उमेदवारी मला दिली हे नक्कीच आभार व्यक्त करण्यासारखं आहे. मात्र एकीकडे pankaja munde यांनी असंही म्हटलं की प्रीतम मुंडे माझी बहीण गेल्या 10 वर्षांपासून खासदार होती आणि त्यांना ही उमेदवारी मिळायला हवी होती. आता पक्षश्रेष्ठींचं हे सगळं आहे, त्यामुळे ते मान्य करावं लागेल अशा प्रकारची pankaja munde यांची जे आहे ते प्रतिक्रिया होती. दुसरीकडे आता pankaja munde यांना स्पर्धक म्हणून कोणता उमेदवार महाविकास आघाडीचा असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर ही लोकसभा सीट जी असते ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला असायची. आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन गट आहेत, एक शरद पवार गट, दुसरा अजित पवार गट. आता शरद पवार गटाकडचा उमेदवार म्हणजेच महाविकास आघाडी आणि अजित पवार गटाचा उमेदवार म्हणजेच pankaja munde. आता शरद पवार हे वेगळे आहेत तर अजित पवार हे महायुतीबरोबर आहेत आणि शरद पवार महाविकास आघाडीबरोबर आहेत. म्हणजे शरद पवार गटाची उमेदवारी बाकी आहे, म्हणजे इथली उमेदवारी आता शरद पवार गटाकडे असेल आणि महाविकास आघाडी म्हणजे महाविकास आघाडीचा नेमका उमेदवार या ठिकाणी कोण असणार आहे हा सगळ्यात मोठा या ठिकाणी सवाल आहे. नरेंद्र काळे आहेत, शरद पवार गटाकडून उमेदवारी लढवण्यासाठी इच्छुक आहेत, नावं जाहीर झालेली नाहीत. सुशीला मोराळे आहेत, म्हणजे शिक्षण क्षेत्रामध्ये आणि गेल्या अनेक वर्षांपासून त्या राजकारणामध्ये आहेत, एज्युकेटेड आहेत म्हणजे सुशिक्षित आहेत आणि सामान्य लोकांची जाण असणाऱ्यासुद्धा सुशीला मोराळे आहेत. दुसरीकडं नरेंद्र काळेसुद्धा हे या निवडणुकीच्या चर्चेमध्ये आहेत. शरद पवार गटाकडून त्यांनाही उमेदवारी मिळावी अशा प्रकारची त्यांनी मागणी केलेली आहे. नरेंद्र काळे यांचं कशा प्रकारे राजकारणामध्ये वलय आहे या सगळ्या गोष्टी जरी पाहिल्या तर नरेंद्र काळे फार काही चर्चेमध्ये दिसत नाही आहेत. सुशीला मोराळे त्यांच्यापेक्षा वेगळ्या चर्चेमध्ये आहेत. नरेंद्र काळे हे येणाऱ्या काळामध्ये pankaja munde यांना टक्कर देण्यासाठी प्रभावी ठरू शकतात का यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. तर नरेंद्र काळे यांचीसुद्धा उमेदवारी जाहीर झालेली नाही. सुशीला मोराळेसुद्धा रेसमध्ये आहेत, चर्चेमध्ये आहेत. त्यासुद्धा सध्या गावागावात खेडोपाडी जे आहे ते भेटीगाठी घेत आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वीची जी तयारी असते ती त्यांनी फार पूर्वी सुरू केलेली आहे. एकीकडे नरेंद्र काळे यांनीसुद्धा तयारी सुरू केलेली आहे, मात्र दोघांची उमेदवारी जाहीर झालेली नाही. कदाचित महाविकास आघाडी म्हणजे शरद पवार महायुतीचा उमेदवार बीडचा कोण आहे यासाठीची चाचपणी किंवा मग वाट पाहत असावेत. अखेरची महायुतीची उमेदवारी pankaja munde यांना जाहीर झालेली आहे. आता पुढच्या काही दिवसांमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवारसुद्धा बीडमधला जाहीर होऊ शकतो आणि कोण नेमका उमेदवार असेल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. शरद पवार गटाकडून सीमा ओसवाल यासुद्धा निवडणूक लढवणार असल्याचं किंवा मग त्यांना उमेदवारी मिळू शकते अशा प्रकारची चर्चा आहे. सीमा ओसवाल सामाजिक कार्यामध्ये पुढे आहेत. राजकीय वारसा त्यांना काहीही नसला तरी सामाजिक कार्यामध्ये त्या पुढे आहेत, तशा प्रकारची त्यांची चर्चा आहे. आता तुम्ही म्हणाल की सीमा ओसवाल आणि शरद पवार गटाची थेट लोकसभेची उमेदवारी कसं काय हे समीकरण जुळू शकतं? काहीही राजकीय पार्श्वभूमी नसताना शरद पवारांसारख्या फार मोठ्या पक्षाकडे आणि फार मोठ्या माणसाकडे अशा प्रकारची उमेदवारी कसं काय जाहीर होऊ शकते असं तुम्हाला प्रश्न पडला असेल. मात्र शरद पवारांकडं अशी खासियत आहे, अत्यंत सामान्यातला सामान्य माणूससुद्धा ते बसवून उभा करून नेता करतात, त्याला सत्तेमध्ये आणतात. हा त्यांचा पूर्वीचा इतिहास आहे. बीडमधल्या विधानसभेचाही आपण पाहिलं आहे की संदीप क्षीरसागर सारख्या व्यक्तीला त्यांनी जे आहे ते थेट आमदार केलेलं आहे. अशा परिस्थितीमधून सुद्धा सीमा ओसवाल सारख्या व्यक्तीला सुद्धा ते पुढे नेऊन राजकारणामध्ये आणू शकतात, हा इतिहास आहे. म्हणून सीमा ओसवाल सारख्या लोकांना या ठिकाणी सोर्स आहे किंवा मग जागा मिळू शकते. सीमा ओसवाल यांच्याकडे जर पाहायचं झालं तर ग्रामीण भागामध्ये पाणी टंचाईच्या काळामध्ये पाणी पुरवठा करणं, निराधार महिलांना व्यवसाय उभारून देणं, काही निराधार महिलांना मोफत ब्युटी पार्लरचे कोर्स करून देणं, जेणेकरून त्या व्यवसाय उभारून स्वतःचा उदरनिर्वाह करतील, मुलांचं शिक्षण होईल आणि पुढे भविष्यामध्ये त्यांचं भविष्य उज्ज्वल घडेल. यासाठी कोरोना काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्यांनी कार्य केलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी मदत पोचत नव्हती, शासन पोचत नव्हतं, त्या ठिकाणी यांच्याकडून दोन वेळचं अन्न वाटप करण्यात आलेलं आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हजारो कुटुंबियांना ते दिवाळीचं अन्नधान्य आणि दिवाळीच्या किराणा किट्स देत आहेत. म्हणजेच मोठ्या प्रमाणावर सीमा ओसवाल यांचं काम आहे. येणाऱ्या काळामध्ये अशा लोकांना सुद्धा संधी मिळू शकते. लोकसभा नाही तर विधानसभा, म्हणजे कुठल्याही ठिकाणी त्या बसू शकतात अशा प्रकारची चर्चा आहे. म्हणजेच मी सांगितल्याप्रमाणे शरद पवार कोणालाही उचलून राजकीय गादीवर बसवू शकतात, अशी अनेक उदाहरणं शरद पवारांकडं आहेत. त्यापैकी हे एक उदाहरण असू शकतं. त्यामुळे सीमा ओसवाल सुद्धा चर्चेमध्ये आहेत. आता कोण नेमका उमेदवार pankaja munde यांना तोडीस तोड मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बीडमध्ये कशा प्रकारची लढत होणार आहे हे आता मी सांगायची गरज नाही आहे. pankaja munde तर एकीकडं रणांगणामध्ये आहेतच, दुसरीकडं आता pankaja mundeंना तोडीस तोड उमेदवार कोण मिळतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सुशीला मोराळे सध्या चर्चेत आहेत, नरेंद्र काळे आहेत, सीमा ओसवाल सुद्धा आहेत. दुसरीकडं मेटे यांच्या पत्नी आहेत ज्योती मेटे, त्यांना तर खरं तर महायुतीकडून उमेदवारी मिळावी अशा प्रकारची त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती, मात्र आता महायुतीची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आता दुसरीकडं त्यांना अनेक ऑप्शन आहेत. आता एकीकडं त्यांच्याकडे एक त्यांचा स्वतःचा पक्ष आहे शिवसंग्राम, आणि त्या पक्षाची उमेदवारी त्यांनी स्वतः त्यांना द्यायची गरज नाही आहे, त्या स्वतः ठरवलं त्यांनी तर निवडणूक लढवू शकतात. मात्र विनायक मेटे हे भारतीय जनता पार्टीसोबत होते. आता त्यांच्या पत्नी ज्योती मेटे विनायक मेटेंच्या जाण्यानंतर पक्ष सांभाळतात. पक्ष सांभाळत असताना त्यांचं आणि भारतीय जनता पार्टीचं कसं जमतं ही अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र विनायक मेटे भारतीय जनता पार्टी म्हणजे देवेंद्र फडणवीसांसोबत होते. आता फडणवीसांनी त्यांना शब्द कोणता दिला होता हे माहीत नाही. मात्र कार्यकर्त्यांची फार मोठी इच्छा होती की ज्योती मेटे यांना 2024ची आत्ताची विधानसभा लोकसभा निवडणुकीची उमेदवारी मिळावी. मात्र तसं झालेलं नाही. pankaja munde यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. आता ज्योती मेटेंची काय इच्छा आहे किंवा मग काय त्यांची भूमिका असणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. भूमिका काय नेमकी असेल हे असलं तरीही कार्यकर्त्यांची इच्छा होती की त्यांनी निवडणूक लढवावी. मग आता शिवसंग्रामकडून त्या निवडणूक लढवू शकतात. जर भारतीय जनता पार्टीने त्यांना काही विचारलं नाही तर त्या स्वतः निवडणूक शिवसंग्रामकडून लढवू शकतात. नसता मग इतर कुठल्या पार्टीसोबत जाऊन मग महाविकास आघाडीसोबत गेल्या आणि जर महाविकास आघाडीतल्या लोकांना नेत्यांना जर वाटलं की आपला उमेदवार इकडून जर नसला प्रभावी तर त्यासुद्धा उमेदवार प्रभावी असू शकतात. शिवसंग्राम महाविकास आघाडीसोबत जाऊ शकतं आणि त्या निवडणूक तिकडून सुद्धा लढवू शकतात, अशा प्रकारची सुद्धा चर्चा आहे. तसं शक्य आहे. मात्र पक्षश्रेष्ठी म्हणजे कोण, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार, शिवसेना उद्धव ठाकरे आणि काँग्रेस हे सगळे कसं समीकरण जुळतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यासुद्धा एक चेहरा म्हणून लोकसभेचा उमेदवार म्हणून म्हणजे ज्योती मेटेसुद्धा पुढे येऊ शकतात. pankaja munde यांच्या चर्चेमध्ये, pankaja munde यांच्या तुलनेमध्ये त्यांच्यासोबत आव्हान म्हणून येऊ शकतात. यांच्याही नावाची जोरदार चर्चा या ठिकाणी आहे. आता नेमका उमेदवार कोण होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. लोकसभा निवडणूक रंगतदार होणार आहे. जशी विधानसभा pankaja munde यांच्यामुळे रंगतदार होती, एकीकडे pankaja munde होत्या विधानसभेला तर दुसरीकडे धनंजय मुंडे विरोधात होते. त्यामुळे परळी विधानसभा ही महाराष्ट्राचे लक्ष लागून असलेली चर्चेतली विधानसभा राहिलेली आहे. आता विधानसभा नव्हे तर लोकसभा pankaja munde यांच्यामुळे चर्चेत आहे. एकीकडे भाऊ बहीण या दोघांची एकमेकांसोबत विरोधात लढत होती, त्यामुळे चर्चेत होती. आता भाऊ नाही आहे, मात्र विधानसभा नसून लोकसभा आहे आणि लोकसभेला सुद्धा भाऊ कशा प्रकारे बहिणीचा प्रचार करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. pankaja munde यांना विरोधक कोण असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, मी जे नावं सांगितले त्यापैकी कोण pankaja munde यांच्या विरोधक आमने सामने असू शकतं हे तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रातील अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.